देव दिसे ठाई ठाई, भक्तिलीन भक्तापायी, सुखालाही आली याहो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर, अवघे गर्जे पंढरपूर. आषाढी एकादशीच्या निमित्तानं तमाम जनतेला सी चोवीस तास परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर इथे आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी ढोकेश्वर यांच्याकडनं दिंड्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंड्यांमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी विविध पेहराव करून आम्ही पण एक वारकरी आहोत हे दाखवून दिलं. यामध्ये काही विद्यार्थ्यांनी धोतर नेसून तर काही विद्यार्थिनींनी नऊवारी साडी नेसून या दिंड्यांमध्ये सहभाग नोंदवला. सर्व विद्यार्थ्यांचा पेहराव खूपच आकर्षक होता. टाकळी ढोकेश्वर गावाच्या बाजार तळावरती आल्यानंतर दोनही शाळांनी रिंगण घेत विठुरायाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या साथीनं नाचत आनंद उत्सव साजरा केला. या ठिकाणी टाकळी शाळेच्या वतीनं तसेच टाकळी ढोकेश्वर ग्रामस्थ यांच्याकडनं आरती करण्यात आली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी, शिक्षक यांनी फुगडी खेळण्याचा तसेच महिलांनी देखील फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. यावेळी टाकळी ढोकेश्वरचे ग्रामस्थ आणि दोनही शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या ठिकाणी खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन ॲडव्होकेट बाबासाहेब खिलारे यांनी उपस्थित सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्यात.
या ठिकाणी संपन्न झाला. खरं तर अतिशय भक्तिमय असं वातावरण या निमित्तानं पाहायला मिळालं. लोक उद्या आषाढी त्या यात्रेनिमित्त पंढरपूरला आपल्या दिंड्या घेऊन गेल्या, परंतु ही लहान बालकांचा उत्साह पाहून त्यांची सुद्धा दिंडी पंढरपूरला पोहोचल्याचा आनंद या ठिकाणी आम्हाला होत आहे. खरं तर त्यांचे पालक अतिशय भाग्यवान आहेत की त्यांच्या मुलांना त्या मराठी शाळेमध्ये त्यांनी प्रवेश घेतला आणि बाकीच्या शाळांच्या.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.